जुन्नर तालुक्यातील बेघर आदिवासी बांधवांवर पोलिसांचा लाठीचार्ज, बिरसा फायटर्स आक्रमक, जमीन, घरकुले व पिण्याच्या पाण्याची सोय करा, तहसीलदारांना निवेदन. शहादा, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद येथील बेघर झालेल्या आदिवासी बांधवांना तात्काळ जमीन, घरकुल मिळावी व पिण्याच्या पाण्याची सोय व इतर भौतिक सुविधा करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार यांना निवेदन देखील देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी हा जंगलाचा राजा म्हटला जातो, या देशाचा मूळ निवासी म्हटला जातो. तरीही खोडदसारख्या भागात प्रशासन आदिवासींची विहीर बुजवून पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचे काम करत आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या आदिवासी बांधवांना बेघर केल्यामुळे आता ते राहणार कुठे? जमीन हिसकावल्यामुळे उदरनिर्वाह कशा आधारे करणार? विहीर बुजवल्यामुळे पाणी कुठून पिणार? तरी अहमदनगर जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद येथील आदिवासी बांधवांना उदरनिर्वाहासाठी पूर्वीची जमीन किंवा पर्यायी जमीन द्यावी, घरकुल द्यावीत व पाण्याची सोय करावी, तसेच इतर भौतिक सुविधा देण्यात यावेत, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.
जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद या गावातील आमच्या आदिवासी बांधवांच्या झोपड्या वन विभागाने अतिक्रमणाच्या नावाखाली पोलिसांच्या मदतीने, JCBच्या सहाय्याने तोडून टाकले आहेत. त्यामुळे आमचे हे आदिवासी बांधव बेघर झाले आहेत. एवढंच नव्हे तर तेथे या आदिवासी बांधवांनी आपल्याला पिण्याच्या पाण्यासाठी विहीर खोदली होती, ती विहीरसुद्धा या वन विभागाने बुजून टाकली आहे. या महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं एक षडयंत्र शासन करत आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. आदिवासी हा देशाचा मूल निवासी म्हटला जातो, जंगलाचा राजा म्हटला जातो, या देशाचा मालक म्हटला जातो, तरीसुद्धा या आमच्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्यासाठी वंचित ठेवण्याचं हे सरकार काम करत आहे. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, दुर्दैवी बाब आहे, लाजिरवाणी बाब आहे. आता ही जी आमची आदिवासी लोकं आहेत, हे बेघर झाल्यामुळे आता राहतील कुठं? त्यांची जमीन हिसकावून घेतल्यामुळे त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. विहीर बुजवून टाकल्यामुळे या आमच्या लोकांना पाणी कुठून मिळेल? त्यामुळे सरकारने या विरोधात जे काय काम केलं आहे त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. या अन्यायाच्या विरोधात आमच्या आदिवासी बांधवांनी तिथं आवाज उठवला असता पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केला आणि आमच्या आदिवासी बांधवांना जखमी केलं. बरेच आदिवासी बांधव हे जखमी अवस्थेत आहेत, त्यांना उपचाराची गरज आहे. त्यांच्यासोबत आमच्या आदिवासी समाजाच्या भावना आहेत. या अन्यायाच्या विरोधात आम्ही आदिवासी संघटना आवाज तर उठवूच, परंतु या गोष्टीकडे सरकारने तातडीने लक्ष देऊन या आमच्या आदिवासी बांधवांना पूर्वीची जमीन द्यावी, अन्यथा त्यांना पर्यायी जमीन द्यावी, त्यांना घरकुले द्यावीत आणि तात्काळ त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करावी व इतर भौतिक सुविधासुद्धा पुरवाव्यात अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही या अन्यायाच्या विरोधात बिरसा फायटर्स संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडू. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.